हज यात्रेतील भाविकांना घेऊन जाण्यास टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा परवाना घेण्यासाठी म्हणून तब्बल सत्तावन्न लाख दहा हजार रुपये घेऊन फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत समीर जल सलीम जमादार, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार विधाता कॉलनी, विश्रामबाग यांनी संशयित गुलाम मुर्तजा अन्सारी, राहणार मुंब्रा, मुंबई याच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित गुलाम अन्सारी याचे मुंबईत जी एम इंटरनॅशनल सुकून हॉटेलसमोर जुक्रिया मस्जिदजवळ पश्चिम मुंबई येथे कार्यालय. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये अन्सारी आणि फिर्यादी जमादार यांची भेट झाली. भेटीनंतर दोघांचे फोनवरून बोलणे झाले. जमादार यांचा विश्वास संपादन करून अन्सारी याने सौदी अरेबियातील हज यात्रेतील भाविकांना दोन हजार चोवीसमध्ये घेऊन जाणार असल्याचे सांगितले. यासाठी भारत सरकारतर्फे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा परवाना घेण्यास आर्थिक मदत लागणार असल्याचे सांगून पैसे मागितले. हा परवाना मिळाल्यानंतर ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून होणाऱ्या नफ्यातून पन्नास टक्के मोबदला देतो असे आमिष दाखवले. अन्सारीवर विश्वास ठेवून जमादार यांनी वेळोवेळी समक्ष आणि ऑनलाईनद्वारे जमादार याच्याकडून सत्तावन्न लाख दहा हजार रुपये घेतले. या प्रकरणानंतर जमादार यांनी अन्सारीकडे विचारणा केली तेव्हा त्याने फसवणूक केल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे पोलीस ठाणे गाठून फसवणूक केल्याची फिर्याद दिली. पोलिसांनी चौकशी करून गुन्हा दाखल केलाय. अन्सारी याचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.